शेतकरी उदय माळी यांच्या कुटुंबाला आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रयत्नातून चार लाख रुपयांची मदत. काही दिवसांपूर्वी आरग येथे झालेल्या दुर्दैवी वीज पडण्याच्या घटनेत शेतकरी उदय विठ्ठल माळी यांचा मृत्यू झाला होता. या घटनेमुळे माळी कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला होता. घरातील कर्ता पुरुष गेल्याने संपूर्ण कुटुंब आर्थिक आणि मानसिक संकटात सापडले होते. या कठीण प्रसंगी माळी कुटुंबाला आधार मिळावा यासाठी आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी सातत्याने प्रयत्न केले. त्यांच्या पाठपुराव्याला यश येत आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या माध्यमातून चार लाख रुपयांची आर्थिक मदत माळी कुटुंबाला सुपूर्द करण्यात आली. ही मदत कदाचित त्यांच्या दुःखावर फुंकर घालू शकणार नाही, मात्र भविष्यातील अडचणीच्या काळात या रकमेचा आधार नक्कीच ठरेल, असे आमदार खाडे यांनी यावेळी बोलताना सांगितले. यापुढेही माळी कुटुंबाच्या पुनर्वसनासाठी तसेच आवश्यक त्या सर्व मदतीसाठी आपण आपल्या स्तरावरून प्रयत्न सुरूच ठेवणार असल्याचे त्यांनी आश्वस्त केले.